नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nadbhakti या चॅनलमध्ये. मित्रांनो, नवरात्रीचा आज आहे चौथा दिवस. आज आपण जाणून घेऊया पिवळ्या रंगाचं महत्त्व आणि देवी कुष्मांडाची पूजा कशी करायची. चौथ्या दिवशी आपण देवी कुष्मांडाची पूजा करतो. असं मानलं जातं की देवीने ब्रह्मांडाची निर्मिती केली आणि सूर्याला प्रकाश दिला, म्हणूनच तिच्या पूजेने आपल्या जीवनात प्रकाश, आनंद आणि सकारात्मकता येते. ती आठ हातांनी सजलेली आहे आणि सिंहावर आरूढ आहे. शक्ती आणि तेजाचं प्रतीक आहे. पिवळा रंग म्हणजे ज्ञान, आनंद आणि प्रकाशाचं प्रतीक. हा रंग मनाला शांत करतो आणि आपल्यात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. पिवळ्या रंगामुळे आत्मविश्वास वाढतो आणि जीवनात सुख समृद्धी येते. आजच्या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करावेत. देवीला पिवळी फुलं अर्पण करावीत. विशेषतः पिवळा झेंडू शुभ मानला जातो. देवीला पिवळ्या रंगाचा नैवेद्य किंवा गोड पदार्थ अर्पण करावेत आणि देवीचं ध्यान करताना ओम देवी कुष्मांडाय नमः हा मंत्र जप करावा. या मंत्राच्या जपाने घरात सुख समृद्धी वाढते आणि आरोग्य चांगलं राहतं. तर मित्रांनो, आज तुम्ही पिवळा रंग घातलात का? कमेंटमध्ये नक्की लिहा. उद्या नवरात्रीच्या पाचव्या दिवशी कोणता रंग घालायचा आणि देवी स्कंदमातेची पूजा कशी करायची हे जाणून घेण्यासाठी उद्याचा व्हिडिओ नक्की पहा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आपल्या नवरात्रीच्या रंगयात्रेत रोज सहभागी होण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.